28 तारखेला अचानक दादांचा विमान अपघातात मृत्यू झाला होताच महाराष्ट्राला पहिला धक्का बसला होता. पण आज तब्बल 7 दिवसांनी महाराष्ट्राला दुसरा मोठा धक्का बसलाय, कारण या अपघाताविषयी एक अशी खळबळजनक माहिती समोर आली आहे ज्याने महाराष्ट्र आणखीनच हादरलाय. ज्यावेळी या विमानात बसलेल्या लोकांची खरी यादी समोर आली, त्यामध्ये विमानात 6 जण बसले होते असं सांगण्यात आलं होतं, पण अपघाताच्या ठिकाणी मृतदेह फक्त 5च सापडले. मग तो सहावा व्यक्ती गेला कुठे? तो व्यक्ती वाचला का? आणि जर तो वाचला असेल तर मग तो कोण होता? तो पायलट होता की खुद्द दादाच वाचले आहेत? हे दुर्दैवी प्रकरण घडून 7 ते 8 दिवसांचा कालावधी उलटला आहे, पण आज अचानक एक अशी माहिती समोर आल्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालाय. कालपर्यंत टीव्हीवर सांगितलं जात होतं की विमानात 5च जण होते आणि 5 जणांचेच मृतदेह सापडले. दादांची ओळख पटण्याचं कारण म्हणजे फक्त त्यांच्या हातातील घड्याळ होतं, कारण तिथे उपलब्ध असणारे जे मृतदेह होते त्यांची ओळख पटवणं अत्यंत कठीण होतं. दादांवर अंत्यसंस्कार होऊनही बरेच दिवस झाले आहेत. सुनेत्रा वहिनींनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन त्यांच्यासोबत असणाऱ्या सुरक्षा रक्षकांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबांचे सांत्वनही केले आहे. पण आता अशी धक्कादायक माहिती समोर आल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण तयार झालंय, कारण कोणाचाही विश्वास बसत नाहीये. कोणी विचारही केला नव्हता अशी बातमी समोर आली, ज्यामुळे कालपर्यंत ज्या ज्या बातम्या टीव्हीवर दाखवल्या गेल्या, पेपरमध्ये जे जे छापून आलं होतं ते सगळं आता खोटं ठरलं आहे, कारण एक असं सत्य समोर आलंय जे यापूर्वी कधीच दाखवलं गेलं नाही. विमानात 6 जण होते आणि बॉडी फक्त 5च मिळाल्या. मग तो सहावा प्रवासी कोण होता? तो वाचला का? आणि जर वाचला असेल तर त्याचं नाव काय, हे देखील आता समोर आलं आहे. कारण गेल्या 5 दिवसांपासून तपास पथके अत्यंत गतीने तपासचक्र फिरवत होती. या चौकशीत 5 अत्यंत महत्त्वाचे पुरावे मिळाले आणि काल अखेर त्या मुख्य संशयिताला बेड्या ठोकण्यात आल्या. 6 तासांच्या कसून चौकशीनंतर तो संशयित पोपटासारखा बोलू लागला. त्याने या दुर्घटनेबद्दल अशी काही विधानं केली की संपूर्ण प्रकरणाचा रोखच आता बदलला आहे. कालपर्यंत पूर्ण महाराष्ट्र शोकाकुल होता, पण आज जे समोर आले आहे ते कल्पनेच्या पलीकडचे आहे. जर व्यक्तींच्या गणनेत तफावत आढळली असेल, जर एखादा माणूस घटनास्थळावरून गायब झाला असेल, तर मग हा खरोखर अपघात होता की घातपात? 28 जानेवारीची ती काळरात्र आणि आजचे हे 6 दिवस. गेल्या 5 दिवसांपासून तुम्ही मीडियामध्ये पाहत होता की ही एक दुर्दैवी घटना आहे, पायलटची चूक झाली, धुके जास्त होते किंवा तांत्रिक बिघाड झाला. टीव्हीवर सांगण्यात आले की विमानात 5च जण होते आणि 5 जणांचेच मृतदेह मिळाले. आपण सर्वांनी ते खरं मानलं, पण आज 7व्या दिवशी एक अशी विचलित करणारी बातमी समोर आली आहे ज्याने या संपूर्ण घटनेचा इतिहासच बदलून टाकला आहे. अशी माहिती जी आज स्पष्ट होणार होती, ज्याचा अंदाज पहिल्या दिवशी कोणालाच आला नव्हता, कारण प्रत्येकाला वाटत होते की जे दिसतंय तेच अंतिम सत्य आहे. पण आज जेव्हा तपास पथकांनी ती गुप्त फाईल उघडली तेव्हा सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. प्रश्न उपस्थित झालाय की जर विमानात 6 जण चढले होते तर मग 5च मृतदेह का सापडले? तो सहावा इसम कोण होता? की तो या मृत्यूच्या सापळ्याचा मास्टर माइंड होता जो वेळेपूर्वीच विमानातून पसार झाला?
अजितदादांची ओळख एका जळालेल्या घड्याळावरून पटवण्यात आली, पण ते घड्याळ खरोखर त्यांचेच होते? आज या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या दिवसापासून ते आजच्या सातव्या दिवसापर्यंतचा असा प्रवास करणार आहोत, जो तुम्हाला विचार करायला भाग पाडेल की आपण ज्याला ॲक्सिडेंट समजतोय ते काहीतरी वेगळेच कारस्थान तर नाही ना? 28 जानेवारी सकाळी 8 वाजून 45 मिनिटांनी वाराणसीच्या आकाशात लियाजेट 45 विमान घेऱ्या घालत होते. अचानक एक भीषण आवाज झाला आणि आगीचा गोळा जमिनीवर कोसळला. पहिल्या दिवशी सर्वांना वाटले हा केवळ तांत्रिक बिघाड आहे. टीव्हीवर सांगितले गेले की खराब हवामानामुळे वैमानिकाला धावपट्टी दिसली नाही. पण आज उघड झालेल्या माहितीनुसार त्या दिवशी वातावरण लँडिंगसाठी एकदम योग्य होते. मग विमान हवेतच पाच वेळा फुटले? सुरुवातीला जे दडवले गेले ते आज भयानक वास्तव म्हणून समोर येत आहे. 29 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्र अश्रू गाळत होता. दादांवर अंत्यसंस्कार झाले, पण त्याचवेळी विमानतळाच्या मॅनिफेस्टमध्ये प्रवासी यादीत फेरफार केला जात होता. पहिल्या दिवशी यादीत सहा नावे होती, दुसऱ्या दिवशी ती पाच कशी झाली? का कुणीतरी जाणीवपूर्वक त्या सहाव्या व्यक्तीचे अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला? तिसऱ्या दिवशी तपास यंत्रणांनी तपासाची दिशा बदलली. त्यांना पाच असे पुरावे मिळाले जे अपघाताच्या थिअरीला खोटे ठरवत होते. आता हे पुरावे सर्व गुपिते उघड करणार होते. सर्वात आधी ब्लॅक बॉक्स कालपर्यंत समोर आला होता. ब्लॅक बॉक्समध्ये नक्की काय रेकॉर्ड झाले होते? शेवटी क्रॅश होत असताना जो मेडे कॉल दिला जातो तो दिला गेला की आणखी काही वेगळा आवाज आला होता? हे सर्व कालपर्यंत स्पष्ट होणार होते. पण आज जी विदारक माहिती समोर आली, जो असा धक्कादायक खुलासा झाला, त्याचा विचारही कोणी केला नव्हता. कालपर्यंत टीव्हीवर दाखवले जात होते की हा अपघात आहे, तांत्रिक कारणे आहेत किंवा काल एका आरोपीला अटकही झाली होती. त्या आरोपीविषयी विविध माहिती दिली जात होती. पण पुरावे जे बोलतात तेच सत्य असते. माणूस खोटे बोलू शकतो, पण पुराव्यांवर विश्वास ठेवावा लागतो. पुरावा ही अतिशय महत्त्वाची गोष्ट असते. पुरावा जर बोलला तरच आपण ती गोष्ट खरी मानतो. मग मुख्य पुरावा काय होता? काय काय घडले शेवटी? सहा माणसे होती की पाच? जर सहा होती तर पाचच देह कसे काय मिळाले? मग तो एक व्यक्ती कोण आहे जो सापडला नाही? काय घडली महत्वाची घडामोड? अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण आता सुरुवात करतोय. संपूर्ण महाराष्ट्राचं काळीज पिळवटून टाकणारी सत्य आता बाहेर यायला सुरुवात झाली आहे. पहिल्या 2 दिवसांत जेव्हा अपघात झाला होता तेव्हा लगेच ब्लॅक बॉक्स समोर आला. ब्लॅक बॉक्समधून एक सगळ्यात पहिली एक बातमी समोर आली, एक माहिती समोर आली की माहिती अतिशय वेगळी होती. त्या माहितीमध्ये वैमानिक जेव्हा असा अपघात होणार असतो किंवा जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस तो मेडे असा शब्द उच्चारत असतो. आता मेडे हा कुठल्याही आपत्कालीन स्थितीचा कंट्रोल रूमला देण्यासाठीचा कोडवर्ड असतो. आता एवढं सगळं होत असताना तो कोडवर्ड दिला नाही, हा महत्त्वाचा मुद्दा तर तिथे आलाच होता, पण तिथे "ओ शिट" असं त्या ठिकाणी ऐकायला आलं. आता "ओ शिट" हा शब्द बऱ्याच वेळा काही अनाकलनीय घडल्यावर बऱ्याच वेळा वापरला जातो, हे आपल्याला माहीतच आहे. पण सुरुवातीला वाटलं होतं की हा तांत्रिक बिघाड होता की खरंच वैमानिकाला समजलं होतं की आपला अपघात होणार आहे, यावर प्रश्न निर्माण करणारी माहिती दुसऱ्या दिवशी समोर आली होती.
दुसरा दिवस संपला. तिसऱ्या दिवशी या प्रकरणाचे पाच पुरावे समोर आले की पुरावे खूपच भयानक होते, ज्यामध्ये वैमानिकाचा इतिहास चेक करण्यात आला. तो वैमानिक तब्बल तीन वेळा त्याला मद्यपान करून विमान चालवताना सापडल्यामुळे त्याला निलंबित करण्यात आलं होतं. ही माहिती समोर आली आणि त्यामुळे संशयाची सुई मग या वैमानिकावर घसरली असतानाच पुढे काही दिवसांतच एका आरोपीला याच्यामध्ये अटक करण्यात आली. तो आरोपी दिल्लीमधून त्याला अटक करण्यात आली होती. दिल्लीमध्ये एक विशेष तपास पथक रवाना झालं होतं. एका ठिकाणी छापा टाकून त्यांनी एका ऑफिसमध्ये गेल्यानंतर तिथे पाहिलं तर त्या ऑफिसला टाळं लावलं होतं, शटर डाऊन होते. पण पोलिसांनी जबरदस्त सापळा रचून त्या आरोपीला अटक केली. त्या आरोपीची कसून 6 तास चौकशी झाली आणि त्या चौकशीत आरोपी फुटला. मग तो आरोपी कोण होता? त्याला दिल्लीमधून का अटक करण्यात आली? घटना तर महाराष्ट्रात झाली होती. बारामती मुंबई फ्लाईटमध्ये ही घटना घडली होती, तर मग दिल्लीतून का अटक झाली हा प्रश्न समोर येत होता. तर दिल्लीत अटक झाली होती या विमान कंपनीच्या मालकाला. त्याने तिथे खुलासा केलाच होता. पण तेवढ्यात आज जी सगळ्यात भयानक माहिती समोर आली ती म्हणजे सहा लोकांची. सहा लोक होते तर मग पाचच मृतदेह सापडले, तर मग एक जण तिथून मिसिंग कसं काय? आणि मग जर मिसिंग आहेत तर ते कोण आहेत? हा महत्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आता समोर येणार होता आणि इथूनच या प्रकरणाची सगळी बाजू पलटणार होती. संपूर्ण महाराष्ट्र डोळे लावून बघत होता की कधी या प्रकरणाची सत्य बाजू समजेल. पण खरंच यात सहा माणसं होती आणि पाचच मृतदेह सापडले, अशा प्रकारची वेगळीच माहिती समोर आल्यामुळे या प्रकरणामध्ये आणखीन चर्चा सुरू व्हायला सुरुवात झाली होती. मग खरंच कोण होता तो सहावा व्यक्ती? काय नाव आहे त्या व्यक्तीचे? ही माहिती आता उघड होणार आहे. खरं तर संशय याच्याहून वाढला होता की ज्यावेळेस हे मृतदेह तिथे होते तर त्यांची ओळख पटवणं अवघड होतं. जसं आपल्याला माहीत आहे की दादांच्या हातातील त्या घड्याळावरूनच त्यांची ओळख निश्चित झाली, कारण परिस्थिती एवढी भयावह होती की ओळख पटवणं अशक्य होतं. मात्र आज अमोल मिटकरींनी विचारलेल्या एका प्रश्नाने संपूर्ण यंत्रणेला घाम फोडला आहे. ते विचारतात की जर विमानाचं पोलाद आणि सोन्यासारखा धातू आगीत वितळला तर ते घड्याळ सुरक्षित कसं उरलं? की मग त्या सहाव्या सावलीने पुराव्याचा भाग म्हणून ते मुद्दाम तिथे ठेवलं होतं? मित्रांनो, आपण आता अशा वळणावर आहोत जिथे विखुरलेले सर्व दुवे एकमेकांना छेदत आहेत. आज सातव्या दिवशी अजितदादांचे अत्यंत विश्वासू आमदार अमोल मिटकरींनी कॅमेरासमोर येऊन थेट तोफ डागली आहे. त्यांनी जाहीर विचारलं की अधिकृत नोंदीनुसार सहा जण विमानात असताना माध्यमांनी पाचच मृतदेह का दाखवले? तो सहावा प्रवासी अदृश्य झाला की त्याला जाणीवपूर्वक बाजूला केलं गेलं? मिटकरींची ही शंका म्हणजे राजकारणात उडवलेला एक स्फोटक धुराळ आहे. त्यांनी आणखी एक गुपित फोडलं की ऐनवेळी वैमानिक का बदलण्यात आले? ज्याचा इतिहास डागाळलेला होता आणि जो कायम नशेत असायचा, त्याचीच निवड दादांच्या प्रवासासाठी का केली गेली? याचं उत्तर आजही सरकारी फाईल्समध्ये नाही. विमान खाक झालं, माणसा संपली, पण उघड्यावरची कागदपत्र मात्र सुखरूप बचावली. हे कसे शक्य आहे? मिटकरींच्या मते हा अपघात नसून महाराष्ट्राच्या बुलंद नेतृत्वावर केलेला एक क्रूर सर्जिकल स्ट्राईक आहे. आज 6 दिवस उलटले आहेत. प्रत्येक पहाट जुन्या बातम्यांना खोटं पाडत नवी रहस्य घेऊन येत आहे. पहिल्या दिवशी जे दुर्दैव वाटत होतं ते आज सातव्या दिवशी राजकीय वैराचा एक सुनियोजित कट वाटू लागला आहे. सहा प्रवाशांची एंट्री आणि हाती लागलेले पाच देह हे गणित सुटल्याशिवाय खरा सूत्रधार समोर येणार नाही.
मिटकरींचे हे जळजळीत सवाल आणि तपास पथकाच्या हाती लागलेले ते पाच धागेदोरे सर्व एकाच रहस्याकडे बोट दाखवत आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? तो सहावा माणूस नक्की कोण होता? चालत्या विमानातून एखादी व्यक्ती हवेत लुप्त होऊ शकते का? प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत जे काही समोर आलंय ते खरोखर अंगावर काटा आणणार आहे. पण एक गोष्ट इथे स्पष्ट करतो की ही माहिती सध्या बाहेर येणारे तर्कवितर्क आणि सूत्रांच्या दावावर आधारित एक शक्यता आहे. आमचा हेतू कोणाच्याही भावना दुखवणं किंवा चुकीची माहिती पसरवणं हा बिलकुल नाही. पण विचार करा, अमोल मिटकरींसारखा जबाबदार लोकप्रतिनिधी जेव्हा पुराव्यांवर प्रश्न उभा करतो, तेव्हा प्रकरण गंभीर बनतं. सोन्यासारखा धातू वितळला, घड्याळ कसं सुरक्षित राहिलं? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सहा प्रवाशांच्या नोंदी असताना तो सहावा माणूस घटनास्थळावरून कसा गायब झाला? हा निव्वळ योगायोग असू शकत नाही, असं देखील त्यांना का वाटलं? आता तुम्हाला काय वाटतंय? ही खरंच कोणाची चूक की याच्या मागे भलतंच काहीतरी दडलंय? तो सहावा व्यक्ती नेमका कोण असावा असं तुम्हाला वाटू शकतं? कमेंटमध्ये तुमचं स्पष्ट मत नक्की नोंदवा, कारण की तुमची प्रत्येक कमेंट या विषयावर नवीन प्रकाश टाकू शकतो. अशाच धक्कादायक आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र.